सकाळी लवकर उठून तन्वी मल्हारसाठी खायचं सामान बनवते आणि पॅक करून ठेवते. मल्हार पण त्याचं काम आवरून ऑफिसला निघून जातो. सॅम, समीरा आणि तन्वीने काहीतरी प्लॅन केलेला असतो. संध्याकाळी मल्हार घरी लवकर येतो आणि जेवण करून त्याच्या रूममध्ये जातो. तन्वी पण त्याच्या मागे येते आणि त्याला सांगत असते काय काय पॅक केले आहे ते. काही वेळाने ती शांत होते. मल्हार तिच्याजवळ जाऊन तिला विचारतो, काय झालं स्वीटी, तू अशी शांत का? अहो मी पण तुम्हाला सोडायला येऊ का? स्वीटी, पण रात्र असेल. आणि तू अशी एकटी आलेली मला नाही चालणार. तो सॅम आणि समीरा आत येत म्हणतात, बाई त्याची काळजी तू करू नकोस, आम्ही आहे ना सोबत. त्यांचं बोलणं ऐकून मल्हार तन्वीला म्हणतो, हे सोबत असतील तर तू नक्की ये. तसं तन्वीला खूप आनंद होतो. सॅम आणि समीरा पण निघून जातात. स्वीटी, हे दोघं वेडं करतील तुला. आणि हसून तो तन्वीला मिठी मारतो. काही वेळाने मल्हार खाली येतो. सगळ्यांना भेटून ते चारही निघतात. काही वेळाने एअरपोर्टला पोहोचतात. मल्हारचा PA आधीच तिथे आलेला असतो. मल्हार त्याला कॉल करून तो थांबला आहे त्या ठिकाणी त्याच्या PAला बोलवतो. काही वेळातच PA पण तिथे येतो. मल्हार तर तन्वीकडेच पाहत असतो. तोच फ्लाईटची अनाउन्समेंट होते. तसं मल्हार तन्वीला घट्ट मिठी मारतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि बाय बोलून निघतो. हे तिघे पण घरी जायला निघतात. सॅम मध्येच गाडी थांबवत म्हणतो, चला आईस्क्रीम खाऊया. तन्वी त्यांना म्हणते, आता उशीर झाला आहे, घरी जाऊया. पण ते दोघं काही ऐकत नाही आणि तन्वीचा हात पकडून तिला घेऊन जातात. मस्त आईस्क्रीम एन्जॉय करतात आणि काही वेळाने घरी येतात. तन्वी पण फ्रेश होऊन बेडवर पडली, पण तिला मल्हारची खूप आठवण येत होती. त्याची आठवण म्हणून त्याचा ती टी-शर्ट घालते आणि त्याचे फोटो पाहत असते. मनात विचार करत म्हणते, तन्वी आधी तू यांना किती घाबरायची आणि आता किती प्रेम करते त्यांच्यावर. आणि ती त्याच्या फोटोला किस करते आणि झोपून जाते. इकडे मल्हार पण तिचे फोटो पाहत गालात हसत असतो आणि तो पण झोपून जातो. सकाळी तन्वी लवकर उठून फोन पाहते, पण मल्हारचा काही मेसेज आलेला नसतो. ती त्याला कॉल करते पण लागत नाही. तिला काळजी वाटते. ती फ्रेश होऊन खाली येते. नेहमीप्रमाणे नाश्ता बनवते. काही वेळाने एक एक करून सगळे येतात. सगळे मिळून नाश्ता करू लागतात. तन्वीची इच्छा नसते पण ती आईसाठी नाश्ता करत असते. तिचा उतरलेला चेहरा बघून आई तिला म्हणतात, तनू बाळा काय झालं? आई बघा ना, यांचा काही कॉल आणि मेसेज नाही आला. बाळा काळजी करू नकोस, येईल अजून पोचला नसेल तो म्हणून कॉल केला नसेल त्याने. तिची समजूत आई काढत असतात. तन्वी पण मान हलवते. सगळं आवरून ती बेडरूममध्ये येते. तिला मल्हारची खूप आठवण येत होती. ती मल्हारचा फोटो असलेली फ्रेम घेते आणि गॅलरीमध्ये जाते. त्याचा फोटो फ्रेमला मिठी मारत चेअरवर बसते. तोच तिचा फोन वाजतो. ती पळत रूममध्ये येते आणि फोन उचलते. मल्हारचा फोन असतो. अहो पोचलात का? आता कुठे आहात? तुम्ही ठीक आहात ना? स्वीटी, स्वीटी श्वास तर घे. मी ठीक आहे आणि जस्ट पोचलो आणि पहिला फोन तुलाच केला.
मी आताच हॉटेलला पोहोचलो. थांब मी तुला व्हिडिओ कॉल करतो. मल्हार तिला व्हिडिओ कॉल करतो. तिला बघून मल्हार म्हणतो, स्वीटी चेहरा किती उतरला आहे तुझा. स्वीटी चल स्माईल कर, तुझा पडलेला चेहरा मला पाहवत नाहीये. स्वीटी तू जर अशीच राहणार असशील तर मी आत्ताच इंडियामध्ये येतो. तन्वी हसत त्याला म्हणते, अहो नाही नाही, तुम्ही तुमचं काम करा मग या. ते मला तुमची सवय झाली आहे ना त्यामुळे, पण हळूहळू होईल सवय. बराच वेळ बोलून ते फोन ठेवतात. त्याचा पीएला तर शॉक लागल्यासारखं त्याच्याकडे पाहत असतो. त्याला माहिती नव्हतं त्याचा बॉस एवढा हळूवार आणि प्रेमाने पण बोलतो म्हणून. मल्हार त्याच्या पीएकडे पाहतो. त्याचा पीए त्याच्या मोबाईलमध्ये पाहायला लागतो. इकडे तन्वी आईजवळ जाते आणि सांगते, आई ते आताच तिकडे पोहोचले. तिला झालेला आनंद बघून आईला खूप आनंद होतो आणि त्या तन्वीला मिठी मारतात आणि म्हणतात, तन्वी बाळा मी तुमच्या दोघांसाठी खूप हॅपी आहे. आईसोबत गप्पा मारत असते तोच तिला मल्हारचा व्हिडिओ कॉल येतो. मल्हार नुकताच अंघोळ करून आलेला असतो. ती कॉल उचलते, पाहते तर मल्हारने फक्त रुमाल गुंडाळलेला होता. तन्वीसोबत जान पण असतात. तशी तन्वी फोन खाली करते. स्वीटी काय झालं, मला तू दिसत नाहीये, फोन नीट पकड. बरं एक काम कर, तू जानजवळ फोन दे. तन्वी आईला फोन देते. जान कशी आहेस? मी ठीक आहे रे बाबा, तुझा प्रवास कसा झाला? व्यवस्थित पोचलास ना? हो जान, चांगला झाला प्रवास. बरं काळजी घे तुझी. जान तू पण काळजी घे तुझी. मल्हार इथे तू नाहीये तर कुणाला तरी करमत नाहीये. तन्वी तर लाजून दुसरीकडे पाहते. मल्हार चल मी आराम करते, तुझ्या बायकोसोबत बोल. आणि आई तन्वीला फोन देतात. तन्वी तिच्या रूममध्ये जाते आणि मल्हारसोबत बोलते. मल्हार तिला म्हणतो, आणि काय गं स्वीटी, तू तर मला खूप वेळा असं शर्टलेस पाहिलं आहे ना, मग जानसमोर लाजलीस का? अहो ते असंच. स्वीटी खूप आठवण येते तुझी. अहो मला पण खूप आठवण येते तुमची. तुम्ही लवकर याल प्लीज. हो स्वीटी, काम करायला तर आलो आहे, पण पीएच्या बोलण्यावरून वाटत आहे कदाचित एक महिन्याच्या वर इथे थांबावं लागेल. अहो तुम्ही तर 2 आठवड्यासाठी गेलेला ना? आणि तिचा चेहरा उतरतो. मल्हार हसत म्हणतो, स्वीटी मी लवकर येण्याचा नक्की ट्राय करतो. तोच डोअर नॉक होतो. तो जाऊन ओपन करतो. एक मुलगी कॉफी घेऊन आलेली असते. ती मुलगी तर मल्हारकडेच पाहत राहते. मल्हार तन्वीसोबत बोलत असतो. तो कॉफी घेतो आणि त्या मुलीला thank you बोलतो, पण तिचं लक्ष नसतं. मल्हार तिच्यासमोर चुटकी वाजवतो तशी ती भानावर येते आणि welcome बोलून निघून जाते. इकडे तन्वीला जेलस फील होत होतं. ती रागात मल्हारकडे पाहत म्हणते, अहो ती मुलगी काय करत होती तिथे? स्वीटी काय झालं, ती मला कॉफी द्यायला आली होती, गेली ती. का स्वीटी, तुला जेलस फील होतंय का? नाही. तिचा चेहरा बघून मल्हारला हसू येतं. अहो हसू नका, तुम्हाला असं शर्टलेस फक्त मी पाहणार, बाकी कुणीच नाही. त्याला खूप हसू येतं. स्वीटी मी तुझाच आहे. अशा कितीही मुली माझ्याजवळ आल्या तरी माझ्या हृदयात फक्त माझी स्वीटी राहील. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला हसू येतं आणि ती पण म्हणते, मल्हार मी पण तुमच्यावर खूप प्रेम करते. I love you Malhar. I love you too Sweety. तोच बाहेर पाऊस चालू होतो. अहो बघा पाऊस येतोय. आता तुम्ही असते तर मस्त एन्जॉय केलं असतं आपण. हो ना राणी, भिजल्यानंतर एकमेकांना घट्ट मिठी मारून झोपण्याची मज्जाच काही वेगळी असते. तो मिश्किलपणे हसत तिची मस्करी करतो. अहो तुम्ही ना, कसं सुचतं तुम्हाला बोलायला? बायकोला नुसते छळत असतात. स्वीटी बायकोला नाही तर कुणाला छळायचं मग, तूच सांग. आणि आता जी मुलगी आली होती तिला छळायचं का मग? तन्वी मोठे डोळे करून त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते. तुम्ही या घरी मग पाहते तुम्हाला. अरे बापरे, स्वीटी रागवली वाटतं. त्याच्या बोलण्यामुळे तन्वी हसते. बरं आता बोललीस तर मी घरी आल्यावर मला नक्की पहा, पण प्रेमाने पहा. तन्वी लाजून दुसरीकडे पाहते. अहो तुम्ही ना, स्वीटी माझ्याकडे पहा. आणि नवऱ्यासोबत बोलायला पण किती लाजतेस गं. तन्वी त्याच्याकडे पाहते. स्वीटी आता माझी मीटिंग आहे. मी माझं आवरतो. मीटिंग झाली की कॉल करेल तुला. Bye sweetie, love you. Love you too Malhar. Malhar ready होतो आणि मीटिंगला जातो. काही वेळाने तो खूप मोठ्या अशा ऑफिसमध्ये पोहोचतो. मल्हारचं welcome करतात. मल्हार कॉन्फरन्स रूममध्ये जातो. करीना ओक त्या कंपनीची ओनर. तसा तिच्या फॅमिलीमध्ये आई बाबा आणि तिचा लहान भाऊ आहे आणि ती ज्या व्यक्तीवर खूप प्रेम करते तो आता मीटिंगसाठी येत आहे. करीनासाठी हा दिवस म्हणजे दिवाळीपेक्षा कमी नव्हता. ती भान हरपून त्याची वाट पाहत होती. काही वेळाने ती येते आणि मल्हारला ग्रीट करत मीटिंगला सुरुवात करते. करीना पूर्ण मीटिंगमध्ये मल्हारकडे पाहत असते. मल्हारला समजतं पण तो इग्नोर करतो. पण या प्रोजेक्टमधून मल्हारला खूप फायदा होणार होता म्हणून तो आला होता. मल्हारला डाऊट्स असतात. त्याबद्दल तो विचारतो. काही वेळाने त्याचे सगळे डाऊट्स क्लिअर होतात आणि तो डील फायनल करतो. काही वेळाने मीटिंग संपते. मल्हार, त्याचा PA आणि करीना आत असतात. बाकी सगळे बाहेर जातात. मल्हार करीनासोबत डीलबद्दल बोलतो. करीनाला तर काहीही करून ही डील पाहिजे असते आणि ती मिळाली म्हणून ती मनातून खूप आनंदी असते. तोच मल्हार उठून तिला पुन्हा ग्रीट करतो. करीना पण त्याला हातात हात मिळवते. इकडे तन्वी मल्हारच्या आठवणीमध्ये बुडालेली असते. मल्हारमुळे तिच्या जगण्याला नवी दिशा मिळाली होती. फोन तर जवळच ठेवत होती. कधी मल्हार फोन करतील त्याचीच वाट पाहत असायची. इकडे मल्हार पण हॉटेलला कधी जातोय असं झालं होतं त्याला. त्याला करीनाचं वागणं आवडत नव्हतं. मल्हार मनात विचार करत म्हणतो, हिच्यापासून लांब राहिलेलंच बरं. तो निघणार तोच करीना त्याला म्हणते, आज आपण सोबत डिनर करूया. आता मल्हारचा नाईलाज असतो, कारण ही डील त्याच्यासाठी पण खूप महत्त्वाची होती म्हणून तो जायला तयार होतो. काही वेळाने ते दोघं निघतात आणि खूप मोठ्या हॉटेलला जातात. करीनाने आधीच सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. मल्हारला ते डेकोरेशन बघून आश्चर्य वाटतं, कारण ते एका कॅन्डल नाईट डिनरसारखं असतं. मल्हारला राग येतो. तो स्टाफला आवाज देतो आणि एक वेगळा टेबल बुक करतो. करीना तर आतून तुटतेच, पण ती मल्हारसमोर शांत राहते. दोघं पण ऑर्डर देतात. मल्हार बाजूला होत तन्वीला कॉल करतो, पण तन्वी उचलत नाही. बराच वेळ ट्राय करतो, पण तन्वी काही उचलत नाही. मल्हारची चिडचिड होते. तो रागात चेअरवर बसतो आणि फोन पण टेबलवर ठेवतो.
करीनाला तर त्याच्याकडे पाहून समजते की त्याला खूप राग आला आहे. त्याचा फायदा घेत करीना तिचा हात त्याच्या हातावर ठेवते. त्याला विचारते, मल्हार काय झालं? मल्हार त्याचा हात बाजूला करत म्हणतो, नाही काही नाही. मल्हारने जसा त्याचा हात बाजूला केला तसा करीनाला त्याचा राग आला, पण ती शांत असते. मल्हार मध्ये मध्ये तन्वीला कॉल करत असतो. शेवटी कंटाळून जेवण करायला लागतो. करीनाचं लक्ष त्याच्या मोबाईलकडे जातं. त्यावर तन्वीचा फोटो तिला दिसत असतो. ती त्याच्या मोबाईलकडे टक लावून पाहत असते. मल्हारच्या लक्षात येताच तो फोन उचलून खिशात ठेवतो. दोघांची डिनर होते आणि ते जायला लागतात. तोच करीना त्याला हग करते. मल्हार तिला बाजूला करत गुड नाईट बोलून त्याच्या कारमध्ये बसतो. तन्वीने फोन उचलला नव्हता म्हणून आधीच त्याची चिडचिड झाली होती आणि त्यात करीनाने त्याला हग केल्यामुळे त्याला राग आला होता. कारण त्याला फक्त तन्वीचा स्पर्श हवाहवासा वाटत होता, त्या व्यतिरिक्त कुणाचाच नाही. काही वेळाने हॉटेलला येतो आणि पुन्हा तन्वीला कॉल करतो. तन्वी कॉल उचलत नाही. मल्हार मनात म्हणतो, स्वीटी इथे मुली माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करतात आणि तू फोन पण नाही उचलत. स्वीटी अशी कशी गं तू? आणि तो फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन येत बेडवर पडतो. त्याला आता खूप रिलॅक्स वाटत असतं. पण तन्वीची खूप आठवण येत होती त्याला. फोनमध्ये तन्वीचे फोटो पाहत असतो. इथे आपल्या मॅडम डाराडूर झोपलेल्या असतात. काही वेळाने तिला जाग येते. फोन पाहते तर मल्हारचे खूप सारे मिस कॉल असतात. ती पटकन त्याला कॉल करते. मनात विचार करत असते, काय माहिती जागी आहे की झोपले आहे. मल्हार तिचा कॉल कट करतो. तन्वीला वाईट वाटतं. तोच त्याचा व्हिडिओ कॉल येतो. ती पटकन उचलते. सॉरी सॉरी मल्हार, मी झोपले होते. मल्हार तिची मस्करी करत म्हणतो, अशी कशी गं स्वीटी तू? इथे मी तुझ्या आठवणीत तुला कॉल करतो आणि तू मस्त झोपून राहते. त्याचं बोलणं ऐकून तन्वीचे डोळे भरून येतात. ती रडत त्याला सॉरी म्हणते आणि रडायला लागते. स्वीटी सॉरी सॉरी डिअर, मी मस्करी करत होतो तुझी. तू रडू नकोस ना प्लीज. मल्हार तिला समजावत शांत करतो. स्वीटी शांत हो. आता तिकडे असतो तर एक घट्ट मिठी मारली असती आणि तुझ्या गुलाबी ओठांवर पण किस केलं असतं. त्याचं बोलणं ऐकून तन्वी हसते. स्वीटी तू अशीच हसत राहा. बरं नवऱ्याची आठवण येते की नाही? तन्वी पण मुद्दाम त्याला चिडवत, नाही मला नाही येत नवऱ्याची आठवण. मल्हार तिच्याकडे डोळे बारीक करून पाहतो. तोच तन्वी हसून म्हणते, मल्हार एक मिनिट पण असा नाही की मला तुमची आठवण येते. खूप मिस करते मी तुम्हाला. स्वीटी मला पण तुझी खूप आठवण येते. तू जवळ नाही तर रूम खायला उठलीय. पण स्वीटी तू घरी आहेस तर तुझ्यासोबत जान, मावशी आणि ते वाटाणे फुटाणे आहे. तन्वीला समजत नाही. ती मल्हारला विचारते, वाटाणे फुटाणे कोण? अगं स्वीटी तेच मावशींची जुळी मुलं. त्याचं बोलणं ऐकून तन्वी हसते. हसू नको तन्वी, ते आल्यापासून ते तुझ्या पुढे मागे फिरत असतात. ओ ते माझ्या पुढे मागे फिरतात तर कुणाला तरी आवडत नाही वाटतं. नाही आवडत मला. का हो, तुमच्या पुढे मागे कोणी फिरत नाही म्हणून का? तिचं बोलणं ऐकून मल्हार म्हणतो, स्वीटी तुझ्या नवऱ्याच्या जवळ येण्यासाठी मुली तरसलेल्या असतात.
आणि तू एक होती, तुझ्याजवळ मी स्वतः आलो होतो आणि तू माझ्यापासून लांब गेली होती. पण आज हा मल्हार तुझ्याच प्रेमात वेडा आहे स्वीटी. त्याला तुझ्याशिवाय दुसरं काहीही नकोय. तन्वी तर त्याच्याकडे पाहत असते. काय झालं स्वीटी, अशी काय पाहतेय? नाही हो, काही नाही. आणि ती मस्त स्माईल करते. तिचे डिंपल बघून मल्हार पण तिलाच पाहत असतो. स्वीटी, तू अशीच हसत राहत जा. तुझे ते डिंपल बघून तर अजूनच प्रेमात वेडा होतो मी. त्याचं बोलणं ऐकून तन्वीचा चेहरा खुलतो. आपल्या लव्ह बर्ड्सच्या प्रेमाच्या गोष्टी चालूच असतात. आणि इकडे करीनाच्या रूपाने त्यांच्यात एक नवीन वादळ येणार होतं. करीना तिच्या रूममध्ये येते आणि रागाने तिची बॅग बेडवर फेकते आणि म्हणते, मल्हार तू फक्त या करीनाचा आहेस आणि तुला मिळवण्यासाठी ही करीना काहीही करेल. आणि ती एक कॉल करते. हॅलो, आज कोण आला आहे त्याला पाठव बेडरूममध्ये. फोनवरील व्यक्ती करीनाला म्हणते, मॅम आज जो आला आहे तो नक्की आवडेल तुम्हाला. ओके, पाठव त्याला. आणि ती फोन कट करते. तो व्यक्ती त्या मुलाला करीनाची रूम दाखवतो. तो आत गेल्यावर तो व्यक्ती बाहेर येतो. तोच दुसरी व्यक्ती त्याला म्हणते, बिचारा मुलगा, आज काही खरं नाही त्याचं. खरं तर करीना ही खूप वाया गेलेली मुलगी आहे. इकडे आपले लव्ह बर्ड्स बोलतच असतात. तन्वीला झोप येत होती पण मल्हार बोलत असतो म्हणून ती पण जागी असते. अहो तुम्ही एवढं प्रवास केला, पटकन आवरून मीटिंगला पण गेलात, तरी आता माझ्यासोबत बोलत आहेत. किती स्टॅमिना आहे तुमचा. नाहीतर माझं बघा, मी तर काही न करता थकते. मल्हार तिची मजा घेत म्हणतो, स्वीटी मला तर सवय आहे, पण तू तर माझ्यामुळे थकतेस ना. त्याचं बोलणं ऐकून तन्वीचा चेहरा लाजून लाल होतो. स्वीटी, हे तुझं लाजणं बघून मला वाटतं आताच तुझ्याजवळ यावं आणि तुला घट्ट मिठी मारून झोपावं. मल्हार तुम्ही ना, चला झोपा आता, खूप उशीर झाला आहे. हो स्वीटी झोपतो, पण रोजप्रमाणे मला आज पण तुझ्याकडून काहीतरी पाहिजे. तशी तन्वी ओठांचा चंबू करत त्याला किस करते. मल्हार पण तिला किस करतो. I love you Sweety आणि miss you so much. I love you too Malhar आणि मिस you so much. आणि ते कॉल कट करतात आणि एकमेकांची स्वप्न पाहत झोपून जातात. तन्वी आणि मल्हार तर एकमेकांवर खूप प्रेम करतात. करीना त्यांच्या आयुष्यात नवीन वादळ आणून त्यांना वेगळं करेल का, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.